येतच तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत नाही बोलणे का किसी कोणी कुणी काय केलं त्यांना लकलाब लाबू आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही असं लढत मानली जात बला होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जात होते माझ्या शेतकरी बांधवांना माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तर तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळे हा विजय झाला तर निलेश लंके शून्य निलेश लंके शून्य शून्य के या सगळ्या मी निवडून आता अजेंडा आज कुठेतरी दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार झाले अजेंडा काय असणार लोकांना काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभ कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं आता आता लोकांना हात जोडून ये ना आपलं काम करायचे चुकल्या देणेवाला वालो का बी भला न वालो का बी भला सुश्री विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील अमोल कोल्ले असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता विवेक कोल्ले असतील आता अस्तित्वाची तुमचा अस्तित्व खऱ्या अर्थाने मला राजकीय जीवनात माझ्या संघर्षात आदरणीय पवार साहेब यांनी खऱ्या अर्थाने जी साथ दिली ती मी कधी विसरू शकत नाही ह्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात त्यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडिलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमची फाळकेपात असू शिवसेनेचे शु। जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक त्यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमचे असे सर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया या ठिकाणी नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयांना वेगळा आनंद असता म्हणजे सगळेच आमचे रावरीमध्ये आमचे दादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू सर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगोंदामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुल दादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्याम अण्णा असू इकडं आमचे सहाजन भैया असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कलमकर असू आमचे बाळासाहेब बोराटे असू संभा कदम असू आमचे भगवानराव कुलसौंदर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भैया असू अभिषेकराव असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकी साथ दिली आमच्या मतदारसंघातील किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक ओटले सगळे सगळ्या माझा विजय हा निस्ता या सर्व महाविकास आघाडी असू माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असू यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहिल्या निलेश लंकेला साथ दिली त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या त्या प्रसंग आल्यानंतर मदत करू तो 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 महायुति के जो नेते राम शिंदे है देखिए आपके खास एक ही मित्र होते हैं मात्र गुरु अरे तो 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 कुछ नहीं बोलने का किसी के बारे में <laughs> फिरो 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 जो होगा वो अच्छा ही होगा विशेष करो नायका विशेष करो ये समोरता चले ना ये मीडिया वाले कैमेरा वाले कागदा वाले रिपोर्टर ओके <laughs> यांचा पण सिंहाचा वाटा या के सब। <laughs> तो तो हैं तो आहे पवार साहेब <laughs> <laughs> देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका